तर जय श्रीकृष्ण मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन आणि विशेष व्लॉगमध्ये. तर आता तुम्ही म्हणचाल जय श्रीकृष्ण का म्हणाला, तर आज आहे एकादशी आणि आम्ही जाणार आहे कात्रज येथे श्रीकृष्णाचं मंदिर आहे तेथे दर्शन घेण्यासाठी. तर तेथे जाताना काय काय मज्जा येते आणि तिथे गेल्यानंतर मंदिर कसे आहे काय आहे ते तुम्हाला या सर्व व्लॉगमध्ये दाखवणारच आहे. त्यामुळे व्लॉग खूपच इंटरेस्टिंग झालेला आहे, म्हणून व्लॉग तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग मी फ्रेश होतो. तर भावांनो, फायनली मी फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आता अण्णाभाऊला चल म्हणतोय, तर अण्णाभाऊ काय यायला तयार नाही, कारण अण्णाभाऊ इतका आळशी कार्यकर्ता आहे ना, त्याला जर कधी भूक लागली ना तर तो कधी जेवायला सुद्धा उठत नाही कधी कधी, कारण तो इतका आळशी आहे. तुमच्या ग्रुपमध्ये असा कोण आळशी कार्यकर्ता आहे का ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटी अण्णाभाऊला टाटा बाय बाय करून आम्ही निघतो पुढील प्रवासाला. तर आता आम्ही चौघेजण निघालेलो आहे. आता तुम्ही म्हणचाल ही दुसरी तिघंजण कोण आहेत, तर ह्याला तर तुम्ही ओळखतच असाल. हा आहे दत्ताभाऊ, हा आपल्या मागील प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे. पलीकडे आहे अनिकेत भाऊ आणि त्याच्या पलीकडे आहे हरिभाऊ. तर चला तर मग आम्ही निघतो. तर भावांनो, आम्ही आता निघलेलो आहे आणि लगेचच अनिकेत भाऊला भूक लागली. अनिकेत भाऊ म्हणतोय की आधी पोटोबा आणि नंतर विठोबा, म्हणजेच आधी पोटपूजा आणि नंतर देवपूजा. तर आम्ही जातो पहिल्यांदा पोटपूजा करण्यासाठी हॉटेलमध्ये. तर आम्ही आलो आहे माऊली खानावळ येथे. येथे जेवण अगदी घरगुती पद्धतीचं जेवण मिळतं बरं का. कधी पुण्याला आला तर नक्की भेट द्या. तर भावांनो, लय वेळ वाट पाहिल्यानंतर फायनली आमचं जेवण आलेलं आहे आणि आम्ही जेवण झाल्यानंतर तुम्हाला परत भेटतो. तर भावांनो, आता आम्ही जेवण वगैरे पोटभर केलेलं आहे. तर आता आम्ही जातो PMT स्टॉपवर. तर भावांनो, PMT स्टॉपवर गेल्यानंतर ना आठवलं की PMTनं प्रवास करायचं म्हणलं तर आपल्याकडे कॅश रक्कम असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणचाल ऑनलाईन चालत नाही का, तर सांगायचं झालं असं तर ऑनलाईन पण चालतं, पण आपल्याला जर पास काढायचा असेल तर एखादा कंडक्टर ऑनलाईन घेत नाही, तर परत गाडीत बसल्यावर टेन्शन नको म्हणून आम्ही आधीच ATMमधून कॅश काढून आणतो. तर भावांनो, एका ATMमध्ये गेल्यानंतर तिथे काय आम्हाला पैसे निघाले नाहीत आणि शेवटी आम्ही आलो आहे ॲक्सिस बँकेच्या ATMमध्ये आणि फायनली इथे आम्हाला पैसे सर्व काही निघालेले आहेत आणि आता आम्ही जातो स्टॉपवर. तर भावांनो, बसच्या अर्धा तास वाट बघितल्यानंतर न फायनली आमची बस आलेली आहे आणि आम्ही बसलो फायनली बसमध्ये आणि बसचा आनंद घेत घेत आम्ही पोचलो हडपसर सासवड रोड येथे. येथं उतरल्यावर आम्हाला दुसऱ्या बसने पुढील प्रवास करायचा होता. इथे उतरल्यावर पावसाचं चांगलंच आगमन झालं आणि पाऊस आला म्हणल्यावर आमच्या चहाप्रेमी दत्ताभाऊला चहाची तलब तर होणारच, त्यात काही विषयच नाही. मग आम्ही गेलो YK वडेवाले येथे चहा प्यायला. चहा प्यायला जाईपर्यंत पावसाने चांगला जोर धरला आणि तुमच्याकडे पाऊस पाणी कसं काय आहे ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चहाची ऑर्डर दिली आणि चहा येईपर्यंत गप्पा मारत बसलो.
आणि लगेचच आमच्या टेबलवर चहाचा कप हजर झाला. चहाचा एक एक कप मारला आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. बसचा आनंद घेत घेत आम्ही पोचलो कात्रज बस स्टॉपवर. आनंद घेत नाही म्हणता येणार, कारण ट्रॅफिकमुळे आमचा फुल मूड ऑफ झालाय. तर आता आम्ही पोचलोय श्रीकृष्ण मंदिराच्या प्रवेशद्वारावर. प्रवेशद्वारावर पोहोचल्याबरोबर गंध लावणाऱ्या बाबांकडून पहिल्यांदा प्रत्येकाने गंध लावून घेतला. गंध लावून फायनली मित्रांनो झालेला आहे. बाबांना त्यांचे पैसे देऊन आम्ही निघालो मंदिराकडे. तर भावांनो, तुम्ही म्हणचाल इथं तर दर्शनासाठी काहीच गर्दी नाही. तर विषय असा आहे की मंदिर संध्याकाळी 4:30ला चालू होतं आणि विषय असा झाला की आम्ही पण बरोबर 4:30लाच इथं पोहोचलोय. 6 नंतर चांगल्याच प्रमाणात गर्दी होते. तुम्हाला जर कधी यायचं असेल तर तुम्ही रविवार सोडून कधी पण येऊ शकता, कारण रविवारची सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे चांगलीच गर्दी असते आणि त्यामुळे दर्शन पण व्यवस्थित होत नाही. आणि तुम्हाला जर एन्जॉयच करायचा असेल तर रविवार बेस्ट आहे. आता आम्ही मेन गेटमधून आत आलेलो आहे. आत आल्याबरोबर आपल्याला लागलेलं आहे गाईचं निवासस्थान. आम्ही गोमातेचे दर्शन घेऊन आम्ही निघालो मंदिराकडे. इथे तुम्ही कधी आला तर गोसेवा म्हणून तुमच्या मनाने फुल ना फुलाची पाकळी देऊन गोसेवा करू शकता. पुढे गेले तर मंदिराच्या भोवतीचा नजारा चांगलाच पाहण्यासारखा आहे आणि येथे भगवान श्रीकृष्णाचं कालिया नागाचं मर्दन केलेली कलाकृती मस्त बनवलेली आहे. तेथून पुढे आल्याबरोबर आपल्याला लागलेलं आहे ते म्हणजे चप्पल स्टँड. येथे आपल्या पायातील आपण चपला काढून ठेवू शकतो. चपला एका पिशवीमध्ये भरून येथे द्यावा लागतात आणि त्यांच्याकडून एक टोकन घ्यावे लागतं. ते टोकन आपल्याकडे जपून ठेवावं लागतं. ते जर टोकन आपल्याकडनं हरवलं तर आपल्या पण चपला हरवल्या म्हणून समजून जायचं. आता आम्ही टोकन वगैरे घेतलेलं आहे आणि हातपाय धुवून मंदिराकडे निघतो. तर भावांनो, मंदिरामध्ये आम्ही फायनली प्रवेश केला. मंदिरामध्ये प्रवेश करताच पहिल्यांदा लागलेला आहे बुक स्टॉल. म्हणजे येथे सर्व काही ग्रंथ वगैरे उपलब्ध आहेत. कोणाला कधी घ्यायचा असेल तर इथे येऊ शकता आणि घेऊ शकता. पण आजकालचा फोनचा जमाना असल्यामुळे ग्रंथ वगैरे कोणच वाचत नाही. जर कोणाला वाचायचं असेल तर इथून तुम्ही ग्रंथ घेऊ शकता. फायनली मंदिरामध्ये आल्यानंतर ना आम्ही दर्शन वगैरे घेतो आणि दर्शन घेतल्यानंतर ना थोडेसे फोटोशूट वगैरे करतो. श्रीकृष्णाची मूर्ती पण खूपच भव्य अशी पाहण्यासारखी आहे. पुढे आल्याच्या नंतर ना हे चिमुकल्याचं वाजवणं थोडंसं बघितलं, कारण याच्या तालावर आम्ही मंत्रमुग्ध झालो. नंतर आम्ही आलो बालाजीच्या मंदिराकडे. आता तुम्ही म्हणसाल बालाजीच्या मंदिराला कुठे गेला, तर बालाजीचं मंदिर देखील इथेच आहे. बालाजीचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही पडलो बाहेर. बाहेर पडल्याच्या नंतर ना हा बघा बाहेरील परिसर.
तर भावांनो, पूर्णपणे दर्शन वगैरे घेऊन जायला आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे बाहेर. बाहेर आल्याच्या नंतर येथे प्रसादाला इकडे प्रसाद सुरू होता. तर भावांनो, आम्ही प्रसाद वगैरे घेतलेला आहे. प्रसादाला म्हणचाल काय आहे, तर प्रसादाला आहे आज भगर आणि खिचडी, कारण आज आहे एकादशी. भावांनो, प्रसाद वगैरे मी पण घेतलेला आहे आणि प्रसाद खूपच रुचकर आहे. तर भावांनो, फायनली दर्शन वगैरे घेऊन आणि प्रसाद वगैरे घेऊन आम्ही निघालेलो आहे घरी. तर भावांनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, काय वाटला कॉमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.